अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री सद्गुरू स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांचे स्वामी परिवारात खूप खूप मनापासून स्वागत आहे. सर्व भक्तांच्या मनातील चांगल्या इच्छा स्वामी आईने लवकर पूर्ण कराव्या हीच माऊलींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर भक्त हो, एकवीस जुलैला रविवार आहे, या दिवशीच आहे गुरुपौर्णिमा. यालाच व्यासपूजन देखील म्हटलं जातं. गुरुपौर्णिमेला काय करावं, उपवास कसा करावा, त्या दिवशी आपण गुरुपौर्णिमा कशी साजरी करावी याचा लवकरच व्हिडिओ शेअर करणार आहे. प्रत्यक्ष व्हिडिओ ज्यामध्ये तुम्हाला पूजा वगैरे सगळं काही व्यवस्थित सांगितलं जाईल. हा दिवस आणि ही संधी अजिबात गमवायची नाही. ज्यांनी गुरु केलेले नाही त्यांनी सुद्धा याच दिवशी गुरु करायचे आहेत. बघा, स्वामींना करा, गुरुदत्त महाराजांना करा, किंवा जरी तुम्ही वेगळ्या देवांची सेवा करत असाल आणि चुकून आज हा व्हिडिओ पाहत असाल तर मग तुम्ही तुमच्या त्या देवाला सुद्धा गुरुपद द्यायला विसरू नका. हे पुढे तुम्हाला व्हिडिओ पाहायला मिळतील. पण संतान प्राप्ती, पुत्रप्राप्तीसाठी जी काही तुमची अशी कठीण इच्छा आहे, बघा जन्माला आल्यानंतर माणसाच्या आयुष्यामध्ये जे जे देवाने आपल्याला करायला लावलेलं असतं ते सगळं आपण करत असतो. म्हणजेच काय तर संसार. आपण संसारिक माणसे आहोत, त्यामुळे आपल्याला एक तर लग्न होताना खूप टेन्शन असतं, म्हणजे कोणत्या घरात होत आहे, आपलं म्हणजे कसं सासर मिळत आहे, किंवा मुलांनासुद्धा एक चिंता असते आपल्याला बायको कशी मिळते घरात, ती सगळ्यांशी ॲडजस्ट करून घेते का, असं. हे सगळं झालं, एकदा लग्न झालं की सगळं झालं असं नाही, मग मुलं बाळं होणं हे महत्त्वाचं असतं. त्याचबरोबर घरामध्ये नोकरी किंवा व्यवसाय असणं महत्त्वाचं आहे. दोन चार पैसे येणं आपल्या घरामध्ये, जे काही संसाराला आपल्याला खर्च लागतो त्यासाठी, म्हणजे काय, संसारिक माणसाला आयुष्यभर समस्या असतातच. पण आता माझ्या इथे काही कमेंट असतात माझ्या ताईंच्या, जी आम्हाला संतानप्राप्ती होत नाही आहे, आमच्या घरामध्ये वारस जन्माला आलेला नाही आहे. बघा, दोन दोन जावा असल्या ना तरी त्यांनासुद्धा मुलं बाळं नाही आहेत. मग अशा घरामध्ये एकतर दोष लागलेला आहे, पितृदोष, त्यामुळे, किंवा मग कुणीतरी काहीतरी केलेला एक पूर्वीचा दोष असेल. तर आता तुम्हाला एक सांगते, मी स्वामींच्या संदेशानुसार इथे तुम्हाला गुरुपौर्णिमेनिमित्त जी सेवा देणार आहे ही माझ्या पुत्रप्राप्ती संतानप्राप्तीसाठी ताईंनी करायची आहे. त्याचबरोबर विवाह जमत नसेल करू शकता, लग्न सॉरी नोकरीसाठी करू शकता, घरात आजारी असेल कोणी करू शकता, शेताचे वाद असतील, तुमचं शेत कोणी बळकावत असेल, तुमच्या प्रॉपर्टीवर कोणी हक्क दाखवत असेल ते करू शकता. तुम्हाला स्वतःचं घर घ्यायचं आहे, फ्लॅट घ्यायचा आहे, जागा घ्यायची आहे, तर तुम्हाला या सगळ्या समस्यांसाठी ही सेवा करायची आहे. आता सेवा पाहणार आहोत त्याआधी थोडक्यात सांगते. आपण जी दत्तबावनीची सेवा मी काल तुम्हाला शेअर केली होती, तर मी सांगितलं होतं अशा पद्धतीने कॉईन घ्यायचे आहेत. हे कॉईन सध्या मी दत्त महाराजांच्या समोरच दररोज पूजेत ठेवलेले आहेत. बावन्न गुरुवार मला ही सेवा करायची आहे. तर मग या कॉईन मला आता कायम मी देवघरात ठेवलेल्या आहेत. आणि जे काही आपण दत्तबावनी करताना घरामध्ये अगरबत्ती किंवा जे धूप लावतो त्याचं जे काही अंगारा असतो तो सुद्धा मी या एका पुडीमध्ये साठवून ठेवलेला आहे. म्हणजेच माझ्या ज्या ताईंना यापुढे सुद्धा आपण कधीतरी कुठली भेटवस्तू पाठवू किंवा मग काही विशेष असेल, काही आपण प्रश्न उत्तरे ठेवू, पुढे जसं महाराज बुद्धी देतील तसं, तर ही मला उपयोगी येईल म्हणून खूप प्रभावी असा हा अंगारा आहे. आणि मी स्वतःसुद्धा याचा वापर करते, मुलांना दररोज लावते, घरामध्ये थोडीशी याची चिमूटभर फुंकर मारते, म्हणजेच आपल्या घरात कुठलीही वाईट शक्ती येणार नाही. तर असं. आणि ह्या ज्या कॉईन आहेत, जर तुम्ही अकरा दिवसांची सेवा करणार असाल तर मग तुम्हाला अकरा ज्या कॉईन घेतलेल्या आहेत त्या तुम्ही दहा कॉईन जरी तीर्थक्षेत्रा ठिकाणी दान केल्या किंवा त्याचा तुम्ही एखादा देवसुद्धा घेऊ शकता. आणि एक कॉईन तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये कायम सेवेत ठेवायची आहे, पण सेवा पूर्ण झाल्यानंतर. माझ्या एका ताईंचा हा प्रश्न होता म्हणून ही गोष्ट क्लिअर केलेली आहे. मी एक रुपया हा कायम माझ्यासोबत इथे देवघरात ठेवणार आहे, त्याची पूजा देवांसमोर करायची आहे. तर ती कशी करावी हे मी पुढे सांगेल. तर आता तुम्हाला सगळ्यात प्रभावी सेवा करायची आहे पुत्रप्राप्ती आणि संतानप्राप्तीसाठी, ते म्हणजे गुरुचरित्र. बघा, आपण दत्त जयंती विशेष गुरुचरित्राचं पारायण करतो, केंद्रामध्ये सप्ताह असतो, तिथे सुद्धा बरेच जण पारायणाला बसतात. त्याचबरोबर दुसरं आपला सप्ताह असतो स्वामी पुण्यतिथीला. पण गुरुपौर्णिमा आपल्या गुरूंचा हा दिवस आहे, गुरूंसाठी काहीतरी करायचं आहे. आता गुरुपौर्णिमा आली आणि त्या दिवशी बघा महाराज तुम्हाला विचारतील, अरे बाळा तू माझ्यासाठी काय केलं, तुमच्याकडं काय उत्तर आहे का? म्हणून तुम्हाला मी सांगते, इथे ज्या सेवा सांगितल्या जातील ना, सगळ्या नाही झाल्या, त्यातील एक तरी सेवा करा, म्हणजे तुम्हाला सांगता येईल की देवा तुम्ही माझे गुरु आहात, मी तुमची भक्त आहे, शिष्य आहे, सेवेकरी आहे. तर बघा माझ्या संसारातून वेळ काढून मी ही सेवा केली आहे. तर माझ्या ज्या ताईंना संतान प्राप्ती होत नाही, पुत्रप्राप्ती होत नाही, गंभीर तुमचा प्रश्न आहे, त्या माझ्या ताईंनी सात दिवसाचं गुरुचरित्राचं एक पारायण करायचं आहे. मी तुम्हाला सांगते म्हणजे स्वामींनीच मला अशी आज्ञा केलेली आहे. माझ्या ज्या ताई गुरुपौर्णिमेला ह्या पारायण करतील त्यांचा प्रश्न मागे राहणार नाही, सहा महिन्यात तुम्हाला अनुभव येणार आणि त्यासाठी मी स्वतःसुद्धा ही सेवा करणार आहे. तर भक्त हो, आता ही सेवा करण्यासाठी कधी सुरुवात करायची थोडक्यात मी तुम्हाला सांगते. तर बघा, गुरुवारपासून सुद्धा तुम्ही ह्या सेवेला सुरुवात करू शकता, पण त्यानंतर शुक्रवारी अमावस्या येत आहे. आपल्याला जर संकल्पयुक्त काही इच्छा पूर्ण होण्यासाठी सेवा करायची असेल तर अमावस्यामध्ये आलेली चालत नाही. त्यामुळे स अमावस्या सहा तारखेला संपणार आहे पहाटे आणि आपल्याला ही सेवा सुरू करण्यासाठी शनिवार दिवस महत्त्वाचा असतो. तर मग तुम्हाला शनिवारीच या सेवेला सुरुवात करायची आहे. तर आता तुम्ही सहा तारखेच्या शनिवारी ही सेवा सुरू करू शकता, पण ज्या ताईंचा मध्ये मासिक धर्म येणार असेल त्यांनी कृपया मासिक धर्म झाल्याशिवाय ही सेवा करू नका. म्हणजेच कसं की आपल्याला माहीत आहे पुढे आपल्याला अडचण येणार आहे, ती अडचण होऊन गेली किंवा ज्यांची झालेली असेल त्यांनी सहा तारखेला सुरुवात करावी. त्यानंतर बारा तारखेला शुक्रवार आहे, या दिवशी सांगता करावी. आता माझ्या ज्या ताईंना या आठवड्यात चालणार नाही त्यांनी तेरा जुलैला तेरा जुलैला सुद्धा शनिवार आहे, त्या दिवशी सुरुवात करा आणि एकोणीस जुलैला सांगता करा. त्यानंतर वीस आणि एकवीस दोन दिवसांनी तर गुरुपौर्णिमा आहे. मी मी स्वतःसुद्धा तेरा जुलैलाच गुरुचरित्र पारायणाला बसणार आहे आणि मग एकोणीस तारखेला आपली समाप्ती होईल. समाप्तीच्याच दिवशी आपण काहीतरी नैवेद्य करावा असं अजिबात नाही आहे. त्या दिवशी तुम्ही फक्त पोथीला गोडाचा नैवेद्य करून दाखवा. एखाद्या लहान मुलाला शेजारच्या किंवा एखाद्या सवाष्णीला जेवू घाला, नाही घातलं तरी चालेल. फक्त स्वामींच्या केंद्रात मंदिरामध्ये तुम्ही एक अर्धा किलो गूळ जरी ठेवला तरीसुद्धा चालेल. आणि मग गुरु गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुम्ही याचं छान उद्यापन करा. या दिवशी आपल्याला खूप साजरं संगीत असं करायचं आहे. आपल्या महाराजांसाठी जे जे करता येईल ते ते करायचं आहे. तर तुमच्या लक्षात आलं गुरुपौर्णिमेनिमित्त तुम्हाला गुरुचरित्राचं पारायण कधी करायचं आहे आणि समाप्ती कधी. त्याचबरोबर तुम्हाला ज्या दिवशी पारायण करणार आहात त्याच्या आदल्या दिवशी तुम्हाला म्हणजेच शनिवारी बसणार आहात ना, तर शुक्रवारीच तुम्हाला एक गाय आणि चार कुत्रे म्हणजे श्वान यांना तुम्हाला आपली जी घरात गव्हाची पोळी बनते त्याचाच तुम्हाला एक नैवेद्य म्हणजे एक घास खाऊ घालायचा आहे. त्यानंतर तुम्हाला वाचन करायला बसल्यानंतर थोडीशी मांडणी करायची आहे. एका चौरंगावरती महाराजांचा फोटो किंवा स्वामी मा दत्त महाराजांचा फोटो किंवा स्वामींची मूर्ती ठेवायची आहे. त्याच्यासमोरच तुम्हाला पोथीची मांडणी करून घ्यायची आहे. एक त्याच्यावरती माळ ठेवायची आहे आणि सगळ्यात आधी पोथी वाचन करताना तुम्हाला पूर्वेकडे तोंड करायचं आहे किंवा मग तुमचं तोंड उत्तर दिशेला झालं पाहिजे, दक्षिण दिशेला करायचं नाही. आता पारायण वाचण्यासाठी तुम्ही पहाटे तुम्हाला शक्य असेल तर पहाटे तीन ते चार या वेळेमध्ये खरंच अतिउत्तम ही सेवा होऊन जाईल आणि इच्छासुद्धा तुमची नक्की पूर्ण होईल. ज्या माझ्या ताईंना एवढ्या शक्य पहाटे उठून जमणार नाही त्यांनी चार ते पाच या वेळेत करावं. पण मी स्वतः अनुभव घेतलेला आहे, पहाटे तीन ते चार या वेळेमध्ये मी वाचले. दररोज महाराज माझ्यासोबत होते, बसून ते ऐकत होते. हे सगळं मी स्वतः अनुभवलेलं आहे. म्हणून यावेळी प्रयत्न करणार आहे की पहाटेच करण्याचा. बघू महाराजांची इच्छा, ते जसं करून घेतील तसं. आता तुम्ही ज्या ताईंना माझ्या नाही शक्य सकाळी, त्यांना पहाटे शक्य नाही किंवा मग दिवसभरात करायची इच्छा आहे, तर कृपया बारा ते साडेबारा या वेळेमध्ये तुम्हाला वाचन बंद ठेवावं लागेल, कारण महाराजांच्या भिक्षेची ही वेळ असते, त्यामुळे यावेळी बंद करा. आता गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीत तुम्हाला परान्न घ्यायला चालणार नाही. आपली आई, पत्नी आणि बहीण यांच्या हातचं फक्त तुम्हाला अन्न खायला चालेल. उपवास करायची काहीच गरज नाही. दोन्ही वेळेस म्हणजे सकाळ संध्याकाळ तुम्ही एक धान्य फराळ करा. म्हणजेच काय, तर ज्वारीची भाकरी किंवा गव्हाची चपाती ठेवली तर तेच एक धान्य ठेवा. त्यासोबतच ज्या भाज्या आपल्याला चालतात खायला तेवढ्याच भाज्या ठेवा किंवा दूध घ्या, फळे घ्या, असंच तुम्हाला खायचं आहे. आणि जर बाहेर जाऊन खाण्याची वेळ आली तर स्वखर्चाने तुम्ही खाऊ शकता, त्याला परान्न बोललं जात नाही. पण शक्यतो कृपया आपण एवढं छान सेवा करत आहोत तर आपल्याच हातचं बनवलेलं आपण खाल्लं तर अतिउत्तम. आता गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीत पुरुषांनी दाढी वाढवू नका, घरच्या घरी हाताने दाढी करा. तसेच वाचन करताना तुम्ही चामड्याऐवजी नायलॉन किंवा रबरी चप्पल जोड वापरा. आणि त्याचबरोबर पुरुषांनी जो कमरेला बेल्ट वापरला जातो तो वाचन करताना कृपया काढून ठेवा. तुम्हाला शक्य असेल तर सोहळं घाला केशरी रंगाचं, नसेल तर काळं वस्त्र सोडून म्हणजे काळी पॅन्ट वगैरे सोडून तुम्ही इतर तुमचे कलरचे कपडे घालू शकता. त्याचबरोबर गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीत तुम्हाला ब्रह्मचर्याचे कडकडीत पालन करायचं आहे. त्याचबरोबर महिलांनी शक्यतो पिवळी किंवा केशरी रंगाची साडी घालून किंवा ड्रेस घालून वाचन केलं तर अतिउत्तम, पण काळं वस्त्र घालू नका. त्याचबरोबर महिलांना कंपल्सरी हातात बांगड्या घालायच्या आहेत हिरव्या दोन दोन. तुम्हाला हिरवी आवडत नसतील तर नाही घातल्या, नसल घालात तरी ते बघा, पण हे पारायण करत असताना तुम्हाला घालायच्याच आहेत. माझ्यासुद्धा असतात बघा बांगड्या, पण सध्या तुम्हाला एक दिसत असेल कारण माझ्या हिरव्या बांगड्या सगळ्या फुटलेल्या आहेत आणि मला जरा बाहेर जायलासुद्धा जमलं नाही. तर बघा, हे पारायण करत असताना या कालावधीमध्ये जर तुम्हाला सूतक वगैरे पडलं तर हे पारायण तुम्हाला खंडित करता येणार नाही. तुम्हाला पारा सूतक आहे पण देवांना नसतं, म्हणून एखाद्या पाहुण्यांकडून तुम्हाला पारायण कंप्लीट करून घ्यावं लागेल. त्याचबरोबर विटाळ असला तरीसुद्धा तुम्हाला पाहुण्यांकडूनच हे पारायण कंप्लीट करावं लागेल, अर्धवट सोडता येणार नाही. आणि जवळचंच जर तुमच्या कोणी व्यक्ती गेली तर तुम्हाला जर अंत्यविधीस वगैरे जावं लागलं तर तिकडून आल्याच्यानंतर तुम्हाला म्हणजे आंघोळ वगैरे करायची आहे. घरात सगळं काही तुम्हाला हे पाळायचं आहे. त्या ठिकाणचं पाणीसुद्धा प्यायचं नाही आहे. आणि तुम्हाला जर मासिक पाळी वगैरे अचानक काही महिलांना पंधरा दिवसालासुद्धा येते, असं जर झालं तर मग घरातील इतर व्यक्तींनी जरी वाचलं तरीसुद्धा चालेल. आणि हे पारायण करत असताना सकाळी संध्याकाळी दररोज गोमूत्र तुम्हाला घरात सगळीकडे शिंपडत रा-, जायचं आहे, म्हणजे विटाळ जास्त पसरला जात नाही. त्याचबरोबर सकाळी संध्याकाळी पोथीला नैवेद्य दाखवा. सकाळी साधं साखर पाणी दूध पाणी दाखवलं तरी चालेल, गोड शिरा जरी ठेवला तरी चालेल. संध्याकाळी घरामध्ये जे स्वयंपाक तुमचा बनत आहे, तुम्ही जे खाणार आहात तेच जरी दाखवलं पोथीला तरीसुद्धा चालेल. एक टाईम आरती करत जा. अशा पद्धतीने तुम्हाला हे पारायण करायचं आहे. बाकीचे जे काही नियम आहेत ते पुस्तकामध्ये आहेत आणि मी जे व्हिडिओ आधी टाकलेले आहेत तिथे सुद्धा आहेत, पण माझ्याकडून एक चूक झाली. आधी मी व्हिडिओ शेअर केला होता की गुरुचरित्राचे कोणते नियम पाळावे, तिथे सुटसुटीत एक थंबनेल ठेवायला पाहिजे होतं, पण थोडंसं चुकून झालं. तिथे एका ताईंचं खूप सतत कमेंट्स आली होती, तर ते थंबनेलसुद्धा मला काही चेंज करणं झालं नाही. कृपया थंबनेलवरती कधीच जात जाऊ नका. इथे कुठलीही सेवा निगेटिव्ह नसते किंवा व्हिडिओ तुम्ही पाहावे म्हणूनसुद्धा असं काही नसतं, पण महाराज जसं सुचवतील तसंच माझं एक मी त्याचवेळी व्हिडिओ बनवते तसाच तो टाकते आणि जसं सुचेल तसंच थंबनेल बनवत असते. पण यापुढे मी खरंच आता खूप जास्तीत जास्त वेळ आपल्या या व्हिडिओ बनवण्यासाठी नक्की देत जाईल. तर बघा, हे गुरुचरित्र केल्यानंतर दुःखितांचं दुःख नष्ट होतं. ज्यांना पितृदोष, एक पितृदोषाचा शाप लागलेला आहे किंवा ज्यांचं घराणं शापित आहे, या घरात संतान प्राप्ती होणार नाही, पुत्रप्राप्ती होणार नाही, अशा शापित घराण्यांचा शाप नष्ट होतो. आपले गुरु हा नष्ट करतात. आणि ज्या दिवशी गुरुपौर्णिमेला महाराज तुम्हाला विचारतील ना की बाळा तू काय केलं गुरूंसाठी, तेव्हा तुम्ही हेच सांगायचं, महाराज मी कोण करणारी, तुम्हीच सर्व करून घेणारे आहात. आणि ज्या सेवा केल्यात ना त्या सेवा तुम्ही अगदी छान आणि छाती ठोक सांगू शकता की माऊली या या सेवा तुम्ही करून घेतलेल्या आहेत. मी नक्कीच तुम्हाला पुढे काही मोटिवेशनलसुद्धा व्हिडिओ शेअर करणार आहे, गुरुपौर्णिमेनिमित्त खास असणार आहेत. तर भक्त हो, माझी एकच इच्छा आहे, गुरुचरित्राचं पारायण नक्की करा. आता माझ्या ज्या ताई जॉब करतात हे शक्यच नाही आहे त्यांना, एवढी बैठकसुद्धा काही ताईंना जमत नाही. ज्या प्रेग्नेंट आहेत त्यांनी कृपया संक्षिप्त गुरुचरित्राचं पारायण सात केले तरी चालेल, पण हे पारायण एका बैठकीत एक करायचं असतं. मग तुमचे हे सात पारायणं होतील, म्हणजेच आपल्या गुरुचरित्राचं एक पारायण आणि ही सात पारायणे म्हणजे याची एक बराबरी होते. पण माझी इच्छा आहे ज्यांनी ज्यांच्या आयुष्यात स्वामी गुरु आहेत ना त्यांनी याचं पारायण अवश्य करावं. देव तारत नसतो पण आपले गुरु तारतात. सगळ्या शापातून, सगळ्या पापातून, सगळ्या कर्मातून, प्रारब्धातून मुक्ती आपल्याला आपले स्वामी आणि दत्त महाराज देणार आहेत. माझा विश्वास आहे, नक्की तुम्ही करा, मी सुद्धा करणार आहे.
आणि तुम्ही ज्या काही गुरुपौर्णिमेनिमित्त सेवा करत आहात, सुरू करणार आहात, तर ज्यावेळी सुरू केलेली असेल तर नक्की कमेंट्समध्ये सांगा. म्हणजेच महाराजांची जास्तीत जास्त सेवा आपल्याला करायची आहे, कोण कोण सेवेकरी करत आहेत ही एक माहिती असावी म्हणून सांगत आहे. बाकी तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट्समध्ये सांगा. आणि यापुढे प्रत्येकाचा प्रश्न त्यावरती आपण महाराजांकडून कशी सेवा घ्यावी हेच मी आता करत आहे. प्रत्येक प्रश्न आपण नोट करून घेत आहोत, त्या योग्य माहिती तुमच्या कमेंटनुसार मिळणार आहे. गुरुचरित्राबद्दल अजून काही प्रश्न असतील ना तर डिटेल्स माहितीचे व्हिडिओ बनवलेले आहेत, ते मी तुम्हाला कम्युनिटीला सुद्धा टाकते आणि डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा देते, तिथे जाऊन तुम्ही पहा त्याचे नियम आणि काय खावं काय नाही. तर अर्थातच तुम्हाला मसाल्याचे पदार्थ, पित्त वाढणार असं काही खायचं नाही आहे, नॉनव्हेज अर्थात तुम्ही खाणारच नाही आहात. हेच सगळं तुम्हाला आणि हे करत असताना मना फक्त तुमचं निर्मळ ठेवा, इतरांबद्दल वाईट मनात येऊ देऊ नका, कोणाला वाईट बोलू नका, म्हणजेच आपलं ह्या पूर्ण सेवेचं फळ मिळणार आहे. आणि ही सेवा संकल्पयुक्त करायची आहे. महाराजांना सकाळी संध्याकाळी दोन्ही वेळा घरानं गा, महाराज तुम्ही माझे गुरु आहात आणि मला संतानप्राप्ती होऊ द्या, पुत्रप्राप्ती होऊ द्या, मला नोकरी लागू द्या, मला मुलगी होऊ द्या. मुलींसाठी सुद्धा ही सेवा करू शकता, मुलगा मुलगी भेदभाव नाही आहे, पण प्रत्येकाच्या घरात एक एक असावं म्हणून मी इथे तुमच्या कमेंटनुसार सेवा सांगत असते. तर हा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि जे नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजेच तुम्हाला यापुढील नवनवीन माहिती ऐकायला पाहायला मिळेल. स्वामींची अखंड कृपादृष्टी राहील. आजची सेवा स्वामी आईचरणी आणि दत्तगुरूंचरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.